आपण पाहताय की दिवसेंदिवस दंतचिकित्सा जे अनेक प्रकारचे काही प्रॉब्लेम्स असतात, हजारो रुपये खर्च त्या ट्रीटमेंटवर करावा लागतो. पण महानगरपालिकेच्या वतीने अत्याधुनिक असा क्लिनिक विथ इक्विपमेंट या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यामुळे गोरगरिबांनासुद्धा त्या ठिकाणी मोफत हे उपचार करून घेता येतील. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या वतीने आपण लोकांच्या दारापर्यंत जी दंतचिकित्सा आहे ती आपण करतो. नामवंत डॉक्टर त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये असतात. एक ॲम्ब्युलन्स आपण तयार केलेली आहे, फिरता दवाखाना. झोपडपट्टी असेल वेगवेगळ्या भागामध्ये तो दवाखाना त्या ठिकाणी जातो. लहान मुलांची दंतचिकित्सा, मोठ्यांची, ज्येष्ठ नागरिक दंतचिकित्सा केली जाते. योग्य ही औषधं दिली जातात, योग्य उपचार केला जातो. महानगरपालिका जास्तीत जास्त गोरगरीब लोकांकरता, जनतेसाठी ही सेवा महानगरपालिकेने आयोजित केलेली आहे.
सर, आरोग्य सेवा जी महापालिकेची होती ही पूर्वी गोंधळलेल्या अवस्थेत होती, मात्र आता प्रसाद पाटील यांच्या मार्फत ही पूर्वपदावर येताना पाहायला मिळते.
हे बघा, महानगरपालिकेची जी काही आरोग्य व्यवस्था कधीही गोंधळलेल्या अवस्थेत नव्हती. ठाणे महानगरपालिका आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे. मग रायगड जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, अगदी रत्नागिरीपासून या ठिकाणी पेशंटचा लोड ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेवर असतो. सिव्हिल हॉस्पिटलचं काम सुरू आहे आणि मी खेदाने म्हणेल की सिव्हिल हॉस्पिटलचं कामकाज ज्या पद्धतीने चालायला पाहिजे ते त्या लोकांकडनं होत नाही आणि त्यामुळे आमच्या ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेवरती हा जास्त बोजा पडतो. त्यामुळे आपल्याला काही छोटे मोठे प्रसंग काही घडतात, परंतु ठाणे महानगरपालिकेची आरोग्य व्यवस्था, आमचे डॉक्टर्स असतील, आमचा अगदी आया असेल, त्यापासून छोटे कर्मचारी असतील, चांगली सेवा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात.
सर, सिव्हिल हॉस्पिटल देखील येत्या लवकर लवकर उघडण्याचा प्रयत्न आहे.
नवीन हॉस्पिटलची काम सुरू आहे आणि लवकरात लवकर अंतिम टप्प्यात आहे आणि ते सुद्धा चांगल्या पद्धतीने सुरू होईल.
सर, नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यातली खडाजंगी पाहिली.
आणि हा वार परती वार दिसून येतोय. भाजप आणि शिवसेनेमध्येच कुठेतरी भिडल्यासारखं चित्र आता आपल्याला पाहायला
भाऊ आणि भाईंची लढाई.
या ठिकाणी दंतचिकित्सा याचं उद्घाटन करायला आपण आलेलो आहोत आणि ही जी काही चिकित्सा आहे तो आपण नंतर करूया. चला
सर, पुन्हा
सर, पुन्हा एकदा महापौर
चला
महापौर हमखास
सर, कोर्टाने निकाल
हमखास होणार असं
चला
दिलेला आहे 21
होणार असं
चला चला.
तारखेपर्यंत.
गणेश नाईकांचं म्हणणं आहे.
गणेश नाईकांचं म्हणणं आहे की
सर, कोर्टाने निकाल दिलेला आहे आजच 21 तारखेपर्यंत जे आहे हे प्रलंबित राहणार आहे. आता जे निकाल आहेत, निवडणूक आहेत, त्या झाल्यानंतर पुढील.
काय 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 काय
महापालिकेच्या निवडणुका अजून घ्यायच्या की नाही अजून संभ्रमावस्थेत आहे निवडणूक आयोग, कारण निकाल कोर्टाचा अद्याप आलेला नाही
निवडणूक आयोग त्या संदर्भात निर्णय जाहीर करतील. मी अजून निकाल काही तपासलेला नाही आहे की निकाल काय दिलेला आहे मला कल्पना नाही. मी कार्यक्रमात होतो, आल्यानंतर तुम्हाला त्याचं प्रतिक्रिया देईन.
तर घोडबंदरची वाहतूक कोंडी होते, त्यामुळे उद्या मशाल मोर्चा निघणार आहे वाहतूक कोंडीच्या समोर.
संदर्भात.
निवडणुका आलेल्या आहेत, वाहतूक कोंडी होते, परंतु त्याच्यावरती मार्ग काढण्याचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे.
रस्त्याची कामं सुरू आहेत, लवकरात लवकर ते प्रश्न सुटतील. परंतु आता मोर्चा काढणार असतील तर तुम्ही त्यांना त्याच्याबद्दल प्रतिक्रिया विचारले तर बरं होईल.
तर वाहतूक विभागाने अशी माहिती दिली आहे की 18 ते 20 लाख लोकसंख्या आहे, मात्र 16.5 लाख वाहनांची नोंदणी आहे.
नोंदणी वाहनं खूप आहेत हे सुद्धा आपण मान्य करावं लागेल, परंतु लोकांना चांगली सेवा देणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
तर गणेश नाईक मध्ये लवकर लवकर ठाणे पालघर जिल्ह्यात साफसफाई होणार आहे, कोणी बाप काढू नये.
त्यांचं असं म्हणणं आहे, 1990 साली मी महापौरांचा पराभव करून निवडून आलो.
बस बस बस, गाडी आहे मागे.
2095ला डबल मतांनी निवडून आलो.
नाही, मी काय ऐकलं नाही आहे ते काय म्हणाले ते. इतिहास हा इतिहास असतो. ठाणे परिसरात इतर ठिकाणी सुद्धा काही घटना प्रसंग कानावर येत आहेत. काही नागरिकांनी तशा पद्धतीच्या तक्रारी केल्या आहेत. भटके जे काही कुत्रे आहेत, भटके जे प्राणी आहेत, काही प्रायव्हेट संस्था ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी येतात आणि त्या ठिकाणचे भटके कुत्रे, भटके प्राणी ॲम्ब्युलन्समध्ये टाकून घेऊन जातात. लोकांनी त्या त्या परिसरातील, त्या त्या इमारतीतील, चाळीतील लोकांनी जर तक्रार केली, त्याचा पाठपुरावा केला तर 10 आणि 15 दिवसांनी ते परत खूप पाठलाग केला तर आणले जातात, नाहीतर ते आणले जात नाहीत. त्या कुत्र्यांचं काय केलं जातं काय नाही याची अजिबात कल्पना नाही. प्रायव्हेट संस्था, प्रायव्हेट टोळ्या या ठिकाणी कार्यरत आहेत आणि जी लोकं पाठपुरावा करतात त्यांनासुद्धा वेगवेगळ्या ठिकाणाहून फोन आले येत आहेत की तुम्ही यात लक्ष घालू नका. आणि त्या लोकांच्या मते ऑर्गन ट्रान्सफर हा जो प्राण्यांमधला जो विषय आहे, भटके कुत्रे अनधिकृतरित्या घेऊन जाणं आणि त्यांचे ऑर्गन ट्रान्सफर करणं असा मोठा स्कॅम या शहरामध्ये काही ठिकाणी सुरू आहे. यामध्ये काही शहरातले काही डॉक्टर्ससुद्धा याच्यामध्ये सहभागी या कटामध्ये असण्याची शक्यता आहे. मी ठाणे महानगरपालिकेकडे मागणी केलेली आहे त्या डिपार्टमेंटकडे की आपण याची चौकशी करावी आणि अशा पद्धतीने जर कोण काम करत असेल त्यांच्या कारवाई करावी. बिहारी टोळी याच्यामध्ये कार्यरत आहे असं दिसून येत आहे, त्याच्यामध्ये महिलांचासुद्धा सहभाग आहे. हे चुकीची, मानवतेच्या दृष्टीने चुकीची गोष्ट आहे. भटके कुत्रे, भटके प्राणी घेऊन जाणं, ॲम्ब्युलन्स आणून प्रायव्हेटरित्या घेऊन जाणं आणि त्यांचे ऑर्गन ट्रान्सफर करणं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
तर या संदर्भात आपण काय पोलिसांकडे, पोलीस आयुक्तांकडे काय तक्रार?
मी आता ठाणे महानगरपालिकेच्या जे काय आरोग्य विभाग आहे त्यांना सांगितलेलं आहे, त्या डिपार्टमेंटला अशा पद्धतीने काही गोष्टी होत आहेत, काही लोकांचा अनुभव आलेले आहेत, काही लोकांना फोन आलेले आहेत, त्यांनी पाठपुरावा केल्यानंतर त्यांचेसुद्धा आम्ही त्यांचे नंबर्स त्यांना दिलेले आहेत, त्यांनी त्यांच्याशी चौकशी करावी, अन्यथा पोलिसांकडे अशा पद्धतीच्या तक्रारी कराव्या लागतील. मोठं रॅकेट असण्याची शक्यता आहे. देवनारमध्ये काय ज्या ठिकाणी ते नेले जातात त्या ठिकाणचे सुद्धा ॲड्रेस मी या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.